नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा चेंज इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे Home workout, जेणेकरून तुम्ही घर बसल्या BODY करू शकता. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची gym ला जायची गरज नाही आणि आता Lockdown पिरियड आहे आणि त्यासाठी हा Home workout अतिशय उत्तम आहे आणि योग्य आहे. त्यामुळे घर बसल्या हा Home workout नक्की ट्राय करा. चला तर मग सुरू करूयात.
कोणताही exercise करण्याच्या अगोदर तुम्हाला वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे आणि त्याचमुळे आपण वॉर्मअपच्या तीन exercise घेतलेल्या आहेत. त्यातली ही पहिली वॉर्मअप exercise, त्यात तुम्हाला अशा प्रकारे तुमची BODY दोन्ही साईडला ट्विस्ट करायची आहे आणि याचे तुम्हाला चाळीस रिपिटेशन घ्यायचे आहेत. वॉर्मअपमुळे तुमच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि तुम्ही एक्सरसाइजसाठी तयार होता. त्यानंतर ही सेकंड वॉर्मअप exercise, त्यात तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या पायाच्या पंजांवर जंप घ्यायचे आहेत, उड्या घ्यायच्या आहेत आणि याचेही तुम्हाला चाळीस रिपिटेशन घ्यायचे आहेत. आणि यात तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमचा टाच आहे ती जमिनीला टच होता कामा नये. त्यानंतर थर्ड एक्सरसाइज, ज्यात तुम्हाला अशा प्रकारे जंप घ्यायचे आहेत, उड्या घ्यायच्या आहेत आणि याचे तुम्हाला वीस रिपिटेशन घ्यायचे आहे. आणि कोणत्याही एक्सरसाइजच्या मध्ये तुम्हाला दहा सेकंदाचा रेस्ट घ्यायचा आहे. तुमची पहिली एक्सरसाइज आहे तुमच्या चेस्टसाठी. या तुमचे चेस्ट मसल होतील त्यासाठी तुम्हाला तुमची BODY सर्वप्रथम अशा प्रकारे दोन्ही हातांवर होल्ड करायचे आहे, तुमचे पंजे जुळून घ्यायचे आहेत आणि तुमच्या हाताची जी लेवल आहे ती तुमच्या शोल्डरच्या लेवलसोबत असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचा तुमच्या म चेस्ट मसलवर चांगल्या प्रकारे त्याचा परिणाम होईल. आणि याचे तुम्हाला बारा बारा रिपिटेशनवाले तीन सेट घ्यायचे आहे. प्रत्येक जणाने आपल्या कपॅसिटीनुसार तुम्ही त्याचे रिपिटेशन वाढवू शकता, म्हणजेच की दहा, वीस, तीस. सेकंड एक्सरसाइज आहे बायसेपसाठी. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही डंबेलची गरज नाही. तुम्हाला तुमचे दोन्ही हात आतील बाजूस बेंड करायचे आहे आणि ते तुमच्या शोल्डरच्या लेवलला असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या हातावर तुमच्या बायसेपवर त्याचा चांगल्या प्रकारे स्ट्रेस पडेल. याचेही तुम्हाला बारा बारा रिपिटेशनवाले तीन सेट घ्यायचे आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या कपॅसिटीनुसार हे रिपिटेशन वाढवू शकतं. आणि दोन्ही एक्सरसाइजच्या मध्ये तुम्हाला दहा सेकंदाचा रेस्ट घ्यायचा आहे. तुमची थर्ड एक्सरसाइज आहे तुमच्या ट्रायसेपसाठी. तुमच्या बायसेपच्या पाठीमागील जो मसल असतो त्याला ट्रायसेप असे म्हणतात. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमचे दोन्ही हात जुळवायचे आहेत आणि खाली आणि वर जाताना एक लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही पूर्णपणे खाली आणि पूर्णपणे वर जाणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या ट्रायसेपवर चांगल्या प्रकारे त्याचा स्ट्रेस पडेल. याचेही तुम्हाला पंधरा रिपिटेशनवाले तीन सेट घ्यायचे आहेत आणि प्रत्येकजण आपल्या कपॅसिटीनुसार ते सेट वाढू शकतो.
आपली फोर्थ exercise आहे शोल्डरसाठी. विदाऊट शोल्डर आपल्या बॉडीला शेप येत नाही, त्यामुळे शोल्डर हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या शोल्डरच्या लेवलला तुमचे हात घ्यायचे आहेत आणि खाली गेल्यानंतर वर येताना तुम्हाला अशा प्रकारे एक हात वरती घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा दुसरा हात वरती घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्याचे ईच दहा दहा रिपिटेशन घ्यायचे आहेत आणि त्याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. प्रत्येकाकडे कपॅसिटी वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाने शक्यतो प्रयत्न करा की जास्त रिपिटेशन कशा प्रकारे ते मारू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल. तुम्हाला लगेच लक्षात येईल कशा प्रकारे तुमच्या शोल्डरवर त्याचा चांगल्या प्रकारे परिणाम होतोय ते. आपली पुढची exercise आहे आपल्या बॅकसाठी. त्यासाठी तुम्हाला रेग्युलर पुशअप्स मारायचे आहेत, परंतु पुशअप्स मारताना यात तुम्हाला तुमचे दोन्ही गुडघे तुमच्या जमिनीला टच करायचे आहे किंवा तुमच्या मॅटला टच करायचे आहे आणि तुमचे दोन्ही पाय एकमेकात होल्ड करायचे आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पुशअप्स मारायचे आहे. परंतु ह्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, त्यात म्हणजे तुम्हाला तुमचे दोन्ही हात जागेवरनं हलू द्यायचे नाहीत आणि त्यानंतर तुमचे जे चेस्ट आहे ते तुमच्या थाईजला चांगल्या प्रकारे टच झाले पाहिजे, जेणेकरून तुमच्या बॅकवर चांगल्या प्रकारे स्ट्रेस येईल. आणि याच्याही तुम्हाला पंधरा रिपिटेशनवाले तीन सेट मारायचे आहे. बॅक मसल हा तुमच्या बॉडीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे ही exercise स्किप करता होता कामा नये. आपण मसल्स तर खूप बनवले, परंतु तुमच्या वाढलेल्या पोटाचं काय, त्यासाठी आपण ॲप्सचे exercise घेणार आहोत आणि ही एक्सरसाइज exercise आहे तुमच्या अप्पर ॲपसाठी. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या जमिनीवर किंवा तुमच्याकडे असणाऱ्या मॅटवर झोपायचं आहे आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या डोक्याच्या पाठीमागे असे होल्ड करायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला वरती यायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला प्रत्येकी बारा रिपिटेशनवाले तीन सेट घ्यायचे आहे. जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुमचे दोन्ही हात ठेवले तरी चालतील आणि जास्तीत जास्त ॲपचे रिपिटेशन घेतलं तर अतिशय उत्तम आहे. तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही ते वाढवू शकता. पुढची exercise आहे तुमच्या लोअर ॲपसाठी. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जमिनीवर तुमच्या मॅटवर अशा प्रकारे झोपायचं आहे आणि तुमचे दोन्ही हात सरळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुमचे दोन्ही पाय वन बाय वन अल्टरनेटिव्हली असे वर खाली करायचे आहेत. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की दोन्ही जोपर्यंत एक सेट कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही दोन्हीही पाय तुमच्या जमिनीवर किंवा मॅटवर टेकवायचे नाहीत आणि याचे तुम्हाला थर्टी रिपिटेशनवाले तीन सेट घ्यायचे आहेत.
ॲब्सनंतर तुमच्या पोटाचे साईडचे मसलसुद्धा खूप गरजेचं आहे आणि त्याचसाठी पुढची एक्सरसाइज आहे. यासाठी तुम्हाला तुमची अप्पर बॅक आहे ती अशा प्रकारे वरती घ्यायची आहे आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या टाचेला अशा प्रकारे टच करायचं आहे आणि यात तुम्हाला तुमची जे डोकं आहे ते वरती ठे वरतीच ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या साईड मसलवर चांगल्या प्रकारे त्याचा स्ट्रेस पडेल. आणि याचेही तुम्हाला ईच ऑफ टेन रिपिटेशनवाले तीन सेट्स घ्यायचे आहेत आणि प्रत्येकजण आपल्या कॅपॅसिटीनुसार ते वाढवू शकतो. आतापर्यंत आपण अप्पर बॉडीची एक्सरसाइज घेतल्या होत्या, परंतु आता आपण घेणार आहोत लोअर बॉडी, त्यात आहे थाईज आणि त्याचसाठी आपण प्रथमतः अप्पर थाईजसाठी एक्सरसाइज घेत आहे. यात यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या बॉडीचं पोश्चर घ्याय करायचं आहे, तुमच्या दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि वर खाली तुम्हाला यायचं आहे. परंतु यात एक लक्षात ठेवायची गोष्ट आहे की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तुमची बॉडी बेंड करताय त्यावेळेस तुमच्या पाठीचा जो कणा आहे तो सरळच असणं खूप गरजेचं आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा तो कणा आहे बेंड होता कामा नये, जेणेकरून तुमची जी एक्सरसाइज ती फेल होऊन जाईल. यात अशा प्रकारे तुम्हाला टेन रिपिटेशनवाले तीन सेट्स घ्यायचे आहेत. त्यानंतर आपली पुढची एक्सरसाइज आहे आपल्या इनर थाईजसाठी. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पायामधील अंतर वाढवायचं आहे आणि तुमच्या पायाचे पंजे बाहेर साईडला ठेवायचे आहे. आणि पहिल्या एक्सरसाइजप्रमाणे अशा प्रकारे तुम्हाला खाली यायचं आहे, परंतु खाली येताना तुमचा पाठीचा कणा ताट असणं खूप गरजेचं आहे. यातही तुम्हाला तुमचे टेन रिपिटेशनवाले तीन सेट्स घ्यायचे आहेत. पूर्ण एक्सरसाइजनंतर तुमचं स्ट्रेचिंगही खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे मसल चांगल्या प्रकारे रिलीज होतील. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमचे दोन्ही हात स्ट्रेच करायचे आहे, तुमच्या दोन्ही हातावर ताण द्यायचा आहे आणि त्यानंतर एक हात पाठीमागे घेऊन अशा प्रकारे तुमची बॉडी बेंड करायची आहे. अशा प्रकारे अल्टरनेटली ही एक्सरसाइज करायची आहे. त्यानंतर सुद्धा अशा प्रकारे पुढच्या साईडने तुमचे दोन्ही हात अशा प्रकारे स्ट्रेच करायचे आहे, जेणेकरून तुमचे मसल्स रिलीज होतील. त्यानंतर तुमचे दोन्ही हाताचे रिस्ट जे आहे ते अशा प्रकारे दोन्ही साईडला फिरवायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे लवचिकता येईल. त्यानंतर पाय अशा प्रकारे वरती घ्यायचे आहेत, दोन्ही पाय पाठीमागे आणि पुढच्या साईडला अशा प्रकारे वरती घेऊन ते स्ट्रेच करायचे आहे.